नमस्कार. आज पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सकाळीच गुड मॉर्निंग म्हणता म्हणता गुड न्यूज द्यायला आलो आहे. ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालु तालुक्यातील हे महिला रुग्णालय आहे. एकमेव जिल्ह्यातील महिला रुग्णालय आहे. तिथे डॉक्टर नव्हते. या संदर्भात मी व्हिडिओ केला होता. या व्हिडिओची दखल प्रशासनाने, आरोग्य विभागाने घेतली. सर्व यासाठी मी आरोग्य विभागाने घेतली, राणेसाहेबांनी सुद्धा या व्हिडिओची दखल घेतली आणि तातडीने इथे डॉक्टरांची सोय म्हणजे महिला रोगतज्ञ म्हणजे महिला प्रसूती तज्ज्ञ यांची सोय केलेली आहे. त्याच्यामुळे राणेसाहेबांचे आणि या जिल्ह्याचे C S doctor Patil sir आणि समस्त डॉक्टर, मग ते तालुक्यातील असतील आणि जे आता आलेत त्या सगळ्यांचे डॉक्टरांचे मी आभार मानतो आहे की माझी किंमत ठेवलात, माझ्या व्हिडिओची किंमत ठेवलात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रसूती वेदना होऊ नये म्हणून तातडीने ह्या व्हिडिओच्या वेद ह्या व्हिडिओमागील वेदनांची दखल घेतली आणि तातडीने हा विषय, ही समस्या मिटवल्याबद्दल मी हा आभाराचा व्हिडिओ करतो आहे. मित्रांनो, सरकारी यंत्रणा, आता हा व्हिडिओ मी एकोणीस मेला बनवला होता. इथला परिसर त्यावेळी रात्रीचा आलो होतो, दाखवला होता. आता सुद्धा मी पाऊस असला तरी भिजत भिजत येऊन आभार म्हणायला आलो आहे. मित्रांनो, तुमचं समस्या पूर्त पूर्ती पूर्तता झाल्यानंतर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असा, आभार मानायला शिका. आभार थेरपी म्हणजे thanks therapy ही जगातली एकमेव उत्कृष्ट थेरपी आहे. ती स्वतःलाही उत्साहित करते आणि आपल्यामुळे जर जर कोण दुखावले गेले असतील तर त्यांनासुद्धा सुख देण्यासाठी ही थेरपी खूप काम करते. त्याच्यामुळे वाद आणि संवादाचा जो व्हिडिओ होता त्या ह्या thanks थेरपीच्या माध्यमातून इथे मी आभार मानायला आलो आहे. पुन्हा एकदा सांगतो, ज्या सुट्टीवर जबरदस्तीने महिला डॉक्टर गेले आहेत असं मला समजलं, त्यांनीसुद्धा लवकर यावं. मी त्यांची नावं घेत नाही, कारण कोणावर आरोप प्रत्यारोप करून कोणत्याही डॉक्टरांचं मानसिक खच्चीकरण करायचं नाही आहे आणि कोणत्याच खात्यातलं करायचं नाही आहे. एका आमच्या पत्रकारांच्या, जिल्हा पत्रकारांच्या आमच्या कार्यक्रमामध्ये नारायण रा राणेसाहेब बोलले होते की उठसूट लिहित जाऊ नका. कोण बाहेरच्या जिल्ह्यातले येतात, बाहेरच्या राज्यातले अधिकारी कर्मचारी येतात, त्यांना सांभाळून घ्या, त्यांना वेळ द्या. हा त्यांचा मी संदेश लक्षात ठेवला होता, म्हणून आकसापोटी हा व्हिडिओ केला नव्हता. मी पण शांत राहिलो. आतल्या तांत्रिक बाबी मला समजून मी घेतल्या आणि सबर का फल मीठा होत आहे.
एकोणीस तारखेचा व्हिडिओ आज मी तेवीस तारखेला thanks म्हणायला आलो, म्हणजे एक एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस असू देत. डॉक्टर केव्हा आले एवढं मी डिटेल नाही घेतलं, पण मला आत्ता मी कुडाळचे डॉक्टर वाळके साहेब आहेत त्यांना मी फोन लावला, ते म्हणाले पाठवलेत, आलेत डॉक्टर. तर इथे तारखा किंवा त्यांची नावं घेत न राहता मी फक्त जे आलेत त्या डॉक्टरांचं मी अभिनंदन करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्या जबरदस्तीने सुट्टी मंजूर नसताना ज्या कोणी महिला डॉक्टर गेल्यात त्यांनी कृपया या, तुम्ही पण एक महिलाच आहात. प्रसूती काळात कदाचित तुम्ही आई झाले असाल, मला काय माहिती नाही, मी अजून तुम्हाला काय भेटलो नाही, पण आईमध्ये ममता असते, तुम्ही स्त्री आहात, त्याच्यामुळे तुम्ही जे काही जबरदस्तीने मला कळलं ऑफिशियल याच्यामधून की तुम्ही जबरदस्तीने सुट्टी मंजूर नसताना गेलात, त्या ज्या कोणी गेलात त्या वेळेत या आणि जे कोण तात्पुरते डॉक्टर आलेत त्यांनाही त्यांच्या ठिकाणचे पेशंट बघण्यासाठी जावं लागणार. त्याच्यामुळे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ आणि माणुसकीची प्रार्थना नेहमी प्रत्येकाने म्हणावी. धर्म, जाती, परंपरा, रूढी हे सगळ्या बाजूला ठेवूया. इथे फक्त डॉक्टर आणि पेशंट एवढ्याच दोन आहेत विषय. तर मा माझ्याही आज या व्हिडिओत काही चुकलं असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला कळवा, सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस. मी फोन उचलत नाही, पण व्हॉट्सअपला मी मेसेजला उत्तर देतो. असं पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या जिल्ह्याचे C S Patil sir, Patil doctor, Rane साहेब आणि समस्त डॉक्टर आणि कर्मचारी यांना पुन्हा एकदा सांगतो, माझ्या ह्या व्हिडिओमुळे कोणाची मनं दुखावली असतील तर माफी मागतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातूनच धन्यवाद म्हणतो, आभार मानतो. धन्यवाद. वंदे मातरम, भारत माता की जय.